जो आमचा डिसिजन होता बाईक बाहेर ठेवण्याचा, तो मला आता असं वाटतंय की योग्य रस्ता होता आणि एकदम भारी वाटतंय इथं.
भिड्याची बायको आली आहे वर, भिड्याची बायको.
भिड्याची बायको. आता झालं इथला मजा करून थोडीशी. भिजलो नाही मी पूर्ण, फक्त पाय भिजवले. सो गाईज गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 6 आणि आज आहे संडे, त्याच्यामुळे आम्ही चाललोय आता एक राईडला. एक 40 रायडर्सची नावं होती आजच्या राईडला. तर बघू शकता तुम्ही आज किती आलेत ते. बाकीच्या आतमध्ये आहेत.
वही हम लोग भी सेम हालत है.
आणि आता राईड स्टार्ट झाली आहे, बघू शकता तुम्ही. आपल्याकडे 2 बॅकअप व्हेकल आहेत, हायलक्स, एक स्कॉर्पिओन.
चलो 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 चलो.
आणि आता पोचलोय आम्ही तळोजा सिग्नलला. आणि फायनली आता आम्ही फर्स्ट मीटअप पॉईंट म्हणजे आपला कलंबोली असतो. जर पेण पनवेल या पुन्हा या साईडला जायचं असलं, कलंबोली आपला फर्स्ट मीटअप पॉईंट असतो. आणि आता आम्ही पोहोचलोय कलंबोलीला, हे बघा. आणि या संडे असल्या कारणामुळे या रोडला भरपूर सारे बायकर्स लोक आहेत. ही आपली गाडी रेडी सेटअप आणि सिग्नल लागलाय. सिग्नलमध्ये आपले काही रायडर्स थांबलेले आहेत. घरातनं निघून 18 किलोमीटर आलो आपण आता. हे बघा. आता आले आपले रायडर सगळे. सिग्नल सुटला आहे बघा. ही सगळी आपली गँग आहे.
अरे जूनियर राइडर बोला बैग नहीं दिखी आज आपकी फेवरेट वाली।
गार्डन तोच काढतो.
थोड़ा हवा कम है. अपने राइड में सब साथ में ही है.
अभी भाई का थोड़ा सामने का एयर प्रेशर कम है तो अभी बड़ा रहे. कितना 23 क्या?
23 है, 32 करेंगे.
अरे बाप रे, बहुत टाइम जाएगा फिर.
नहीं, 4 हो गया. आशीष भाई साथ में तो कुछ टेंशन है नहीं,
अच्छा है, ठीक है. हाँ ना, आशीष भाई जब है ना साथ में तो कोई टेंशन नहीं है.
टेंशन नहीं है.
अरे वाटर प्रूफ नहीं लगता है, वाटर प्रूफ नहीं है.
लास्ट टाइम किसी का हवा में पकड़ा हुआ है ना। अरे सोनू तेरा दोस्त आया, किधर पहुंचा?
वो डायरेक्ट आने दो उनको, आड़े आराम से.
अच्छा
मुंब्रा क्रॉस कर दिया है.
मुंब्रा का
बहुत टाइम
30
साइड से आधा लेफ्ट साइड नहीं आएगा जाने का टाइम है.
लेफ्ट साइड पे नहीं, राइट साइड पे आएगा।
नहीं नहीं, अरे मैं 3 बार जाकर आया उधर.
हाँ नहीं, अभी ब्रेकफास्ट भी है ना उधर, तो हम उससे पहले ही लेफ्ट साइड पे राइट साइड पे एक है।
चलाया नहीं है उसको ज्यादा. गाड़ी घुमाना पड़ेगा ना, इधर ही चलते हैं ना.
तो गाड़ी अच्छा दिखे, कलर अच्छा दिया मतलब।
इधर ब्रेकफास्ट नहीं है क्या
हो गया
चलो हो गया.
मागे पण मागे पण.
यार? उधर गाड़ी घुमाना बहुत भारी गिरता है.
हाँ वही है. तर आता एका बाईकमध्ये हवा कमी होती, ती आता आपण हवा भरलेली आहे गाडीमध्ये. हे बघा प्रोसेस चालू आहे आणि जवळजवळ एक 20 ते 25 गाड्या आलेल्या आहेत आपल्या ग्रुपमध्ये, सगळे रेडी आहेत. बस आता यांचे आपले हवा झाली की एक लाईन अप करून परत एकदा निघून जाऊ आपण. मस्त. आणि पाऊस तर एक नंबर आहे, कालपासून पावसाने तर हजेरी लावलेलीच आहे चांगली प्रकारे. आता आपण कलंबूला थांबलोय आणि ते आता आमचे आशिष भाई थोडे इन्स्ट्रक्शन देत आहेत, तर ऐकून घ्या सगळे. स्टार्ट.
सिंपल सा रूल है, सबको पता है बारिश है, रिस्क मत लेना, ठीक है। गिर गया लफड़ा हो जाएगा, क्यों रिस्क लेना है? सिंपल कंडीशन, स्कॉर्पियो के पीछे रहना, हाईलेक्स के आगे रहना। अगर उसके पीछे आपको जाना है फॉर सम रीजन बता दो, रुक के जो हेल्प चाहिए वो कर लेंगे हम लोग, बट ज्यादा भी स्लो मत होना कि तुम बाकी को ऑब्स्ट्रक्ट हो। मिनिमम स्पीड भी रखना ना, मैक्सिमम स्पीड में भी जाना, क्योंकि अभी हाईवे है, हाइड्रो लॉक ये हो जाएगा आपका, फ्लोट हो जाएगा गाड़ी, ब्रेक नहीं मिलेगा, डिस्पैच में पानी जाएगा और गाड़ी फ्लोट होना चालू हो जाएगा।
मागे क्या कर बोलो.
अगर जिसका टायर का ये ग्रिप कम है तो एक्स्ट्रा प्रिकॉशन ले लेना, पहली बात, क्योंकि अभी हाईवे चढ़ेगा, we won't get the grip जितना हम सिर में सोच रहे हैं। और ट्रक वाले के पास मत जाओ, क्योंकि जो उसका कीचड़ है आपका वाइसर में आने वाला है और आप उस चक्कर पे धोते जा, ये ऐसा साफ करते जाओगे, उसमें आपका बैलेंस बिगड़ेगा। ठीक है, कूल।
अभी इधर से डायरेक्ट ब्रेकफास्ट पॉइंट.
अब सीधा ब्रेकफास्ट पॉइंट, ठीक है।
ब्रेकफास्ट. चलो.
ब्रेकफास्ट पॉइंट.
स्कॉर्पियो के आगे कोई जाना नहीं है और हाइलक्स के पीछे किसको रहना नहीं है, बस.
ब्रेकफास्ट पॉइंट मालूम है ना सबको?
साई सहारा, जो अपन लास्ट टाइम डिनर किया था ना, उससे पहले राइट में है, उससे पहले राइट में.
पड़ेगा साई सहारा.
आणि आता फायनली आम्ही ब्रेकफास्ट लोकेशनला पोहोचलेलो आहे. बघा, साई सहारा हॉटेल. हे बघा. हे पेन अलिबाग रोड आहे ना आपला, पनवेल पेन रोड, त्या रोडलाच आहे. पेनपासून ऑलमोस्ट 3 ते 4 किलोमीटर आधी आहे. बघा, आणि इकडे आपल्या बाईक सरकल्या, मस्त लाईन मध्ये लावलेत बाईक स्टार्टिंग पासून. बघा, ही आपली गाडी मस्त लाईन मध्ये सगळे. आणि एक युट्यूबर्स आहेत, यांनी आज धोका दिला आपल्याला, कारण की हे बाईक आणले नाही यांनी आणि मस्त कारमधनं मजा घेतात आज. बघूया, ते आपल्याला काहीतरी फुटेज देतील आपले थोडेफार.
मेरा दो बार से नाम खराब हो चुका है धोखे के चक्कर में.
आणि ब्रेकफास्टसाठी एवढी जागा भारी भेटली आम्हाला बसायला, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे इथे एक मस्त साईडला आहे आणि ह्याच्यामध्ये बसायला जागा आहे. आणि आता ब्रेकफास्ट पॉईंटमध्ये ब्रेकफास्ट आलाय. इकडं मिसल पाव आहे आणि आपला फेवरेट मसाला डोसा आणि यश ऑल टाइम व्हेज. व्हेज पण नाही भेटत त्याला खायला आज.
वेज भी नहीं मिल रहा है.
Your son, right?
सगळ्यांचा नाश्ता झालेला. इकडे यांची डबल डबल टिबल टिबल खायला चालू झाले, पण आशिष भाईचा नाश्ता आहे ना, म्हैसूरला सांगितला स्पेशल जाम लेट आलाय, पण एक नंबर आहे.
एक नंबर दिसतोय.
बघूया टेस्ट कशी आहे. सांबार तर चांगला आहे.
सांबार मस्त आहे. आजा आजा शर्फी.
तर आता झाला आमचा नाश्ता पूर्ण आणि यश याने आज खाले पार्ले बिस्किट.
पार्लेजी.
पार्ले जी, जी माने जिनियस.
जी माने जिनियस. पार्ले.
यशचा हा बघा, हा चॅनल आहे यश जावरे 45. लवकर लवकर जा आणि सबस्क्रायबर करा या चॅनलला. आपला भाऊ पुढे जाऊ दे पटापट. जायचं आहे त्याला कुठं? साऊथ आफ्रिकेला जायचं आहे.
साऊथ आफ्रिका.
साऊथ आफ्रिकेला जायचं आहे पुढच्या वर्षामध्ये, भविष्यामध्ये त्या.
भिडेची बायको आली आहे वर, भिडेची बायको.
भिडेची बायको.
इथं इथे इथे.
दया भाभी नाही नाही.
माधुरी बाबा.
माधुरी भाभी. आणि आपली गाडी आता बघायला लागेल आपल्याला पण असे यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम ID. मला पण असं वाटतं आपल्या टॉप बॉक्सवर टाकावं, जेणेकरून आपल्याला पण लोक फॉलो करतील, आपला पण काहीतरी यूट्यूबचा पगार चालू होईल असं वाटेल मला. बघू आता. आणि हे आपले सोनूभाई.
सोनू बाय.
आज के सुपरस्टार.
बाई सोनू आदी, सोनू आदी.
चलो, तर आता जॅकेट वगैरे घालतो आणि तुम्हाला भेटतो बाईकवर. आणि फायनली आम्ही कासमाळ पेणला वरतीच पोचलोय आता. इथे एक मोठा भारी लोकेशन आहे ना, जबरदस्त. अजून वरती जायचं आहे आम्हाला, पण आता जवळजवळ 10-12 जण आले तरी अजून 7-8 जण मागे आहेत, त्यांच्यासाठी थांबलोय. ते येत आहेत तिकडनं. एक नंबर क्लायमेट आहे आणि बारीक बारीक पाऊस पडतोय. उशी डॅम फेल आहे याच्यासमोर. आणि हे सोनू मोनू आले आपले भाई भाई. ते दोघं भाऊ आहेत. भाऊ भाऊ आपण दोघे लाडू खाऊ. चलो, हाय गाइस. और क्या अभी लगा लाइन में थोड़ा बहुत. ये अपने सोनू भाई.
बताओ बताओ.
हे पण एक ब्लॉगर आहे. यांचा ब्लॉगरचा चॅनल इथं सगळ्या टॉप बॉक्स यांचा लिहिलेला आहे परिचय. YouTube channel, Insta ID, respect all religions. Danger rider आहे ते दोघं भाऊ भाऊ, दोघंच रायडिंग करतात.
देखो, एक्टिवा आ गई.
और ये हमारे pro rider Amit Jagtap, man from Igatpuri. इगतपुरीवर नेहमी येतात आपल्याकडे.
इगतपुरी रायडर.
पण यांची ऍक्टिव्हा आहे, कुठं पण चढते, कुठं पण सांगा तुम्ही, कुठं पण, एनी टाईम. बादशाह, एकच बादशाह, अमित बादशाह. अरे, युट्यूबर आहे आपला यश जावरे. तुम्हाला मगाशी दाखवला मी, तुम्हाला मगाशी दाखवला मी युट्यूबर्स लाईफ. पण आता असं वाटतं की त्याची गोप्रोची चार्जिंग संपली वाटतं.
नाही ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
आमचे लाडके भाऊ.
आणि आपली बॅकअप व्हेकल स्कॉर्पिओ आणि इकडनं एंट्री करते हायलक्स. तो बघा, 4x4. A bye, ए मजे. ये देखो, ये देखो, इसका ऍडव्हेंचर देखो. यो बघ, यो रायडर बघ, यो ब्लॉगर बघा. दादा का यांनी हातामध्ये ड्रोन कॅमेरा आणले. अरे किती? हा हा, ये भैया जाऊ रे.
व्यू के पीछे मैं.
ओ हो, किती लांब. बघू, त्यांची जर कृपा झाली आपल्यावर तर आपल्याला देतील ड्रोन शॉट ते.
देखो, व्यू के पीछे मैं.
ये अपना ये भाई है जो ड्रोन पायलट है।
आणि आता पोचलोय आम्ही आणि इथं आपल्यावर जे हायलक्स आहे तिचा आता टेस्ट ड्राईव्ह होणार आहे. अरे अपने तरुण भाई, ये तोहिद भाई, तोहिद भाई का छोटा भाई. तुम्हारा नाम क्या है?
असद.
असद. कौन से स्टैंडर्ड में हो?
थर्ड.
Third standard. चलो, अभी हमेशा आएंगे ना? हर हर संडे ना?
संडे. हाँ.
पक्का ना?
हाँ, पर अब्बा लेके आएंगे तो.
अब्बा लेके आएंगे तो, और नहीं लेके आए तो मेरे साथ आना क्या?
ज़्यादा बारिश रहेगी तभी भी नहीं.
अरे बारिश ही रहेगी तो ही आएगा.
वो होती है ना वो शाओलिन कुंफू वाली, कुंफू पांडा और ये उसमें ऐसी जगह दिखाते हैं ना सब हरियाली।
आणि आता बाईक्स तिकडे बाहेर लावल्यात आम्ही आणि आता पोचलो इथं. पुढे मंदिर आहे, खूप जुनं पुरातनकालीन मंदिर आहे, व्याघ्रेश्वर मंदिर म्हणून. तिकडे चालू आहे पुढं पुढं. पुढे बाईकला जायला रस्ता थोडा असा होता, म्हणजे रिस्की होता थोडा, त्याच्यामुळे आम्ही रिस्क काय घेतलेली नाही आहे आणि बाईक्स आमच्या बाहेरच ठेवलेल्या आहेत आणि बाईक बाहेर ठेवून सगळे आम्ही पैदल चाललोय चालत. आणि आमचा जो डिसिजन होता बाईक बाहेर ठेवण्याचा, तो मला आता असं वाटतंय की योग्य रस्ता होता बाईक ठेवण्याचा बाहेर. नशीब त्या बाईक बाहेर ठेवल्या आम्ही, नाही तर मला तरी वाटतं ना मी तर नक्कीच पडलो असतो. दुसऱ्यांना माहीत नाही पण मी तर पडलो असतो. इथे मला 2-3 गाववाले भेटले इथले, पण त्यांचं असं म्हणणं होता की हा रस्ता चांगला होता, मंदिरापर्यंत गाडी जाते, परंतु आता या 2 दिवसामध्ये एवढा पाऊस झालाय ना, त्याच्यामुळे या रस्त्याची वाट लागलेली आहे बघा. आता ते गाववाले गेले 4-5 जण, त्यांनी सांगितलं की हा रस्ता चांगला होता, पुढेपर्यंत गाडी जायची, परंतु आता पावसामध्ये पाणी जसं खालती वाहत जातो तसा हा रस्ता सुद्धा वाहत वाहत गेलाय बघा. आणि फायनली एक 15 ते 20 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आम्ही आलोय आणि इथे एक आता मंदिर भेटले आपल्याला हे श्री व्याघ्रेश्वर आई वरदानी माता मंदिरात आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. बघूया आता जाऊया मंदिरात. आणि आपला इथे एक मित्र भेटला आहे. हॅलो, कैसे हो? नको, चला. हे मंदिर आहे, बघूया आपण मंदिरात जाऊन येऊ काय आहे मंदिरात. हे मंदिर आहे इथं, हे बघा, हे मंदिर आहे इथं, नंदी आहे.
आणि इकडं आतमध्ये शंकराचं देवस्थान आहे, पिंडी आहे एक नंबर. बापरे, खूप पुरातन काळाचं मंदिर दिसतंय मला हे. बघा, जाऊया आपण आतमध्ये. खूप पुरातन आहे, छान आहे. जय भोले. बघून तर असं वाटतंय खूप पुरातन कालीन मंदिर आहे. बघा तुम्ही, इथे एक पुजारी आहेत, त्यांना आपण विचारूया किती जुनं मंदिर आहे ते. इथे पुजारी आहेत मामा. मामा, किती वर्ष जुनं मंदिर आहे? शिवकालीन. तरी अंदाजे किती वर्ष साधारणतः?
तरी 700-800 वर्ष झाली असतील.
700 ते 800 वर्ष झाले मामांच्या म्हणण्यानुसार. तुम्ही इथे असता का?
मी पुजारी.
पुजारी असता का? मामांच्या म्हणण्यानुसार 700 ते 800 वर्ष जुनं मंदिर आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि फायनली आम्ही आता लास्ट डेस्टिनेशनवर पोचलेलो आहे. हा बघा, छोटासा धबधबा आहे पण एवढा सुंदर आहे ना, अप्रतिम. बघा, बघू शकता तुम्ही, सुंदर सुंदर. आणि हे बघा, हा लोकेशन इथं. वरनं डोंगराचं पाणी येतोय, इथं मध्ये फ्लो आणि पुढे खालती दरी. आपल्याला तिकडे पुढे नाही जायचंय, इकडं पण नाही जायचंय, तिकडं पण नाही जायचंय आणि इकडं पण नाही जायचंय. आपल्याला इथंच मजा करायची आहे. आणि ह्यो आजच्या राईड मधला छोटा रायडर. आपले अर्धे लोक इकडं फुल मजा करतात, जबरदस्त. लक्षात ठेवा, पाणी वाढतंय का, नाही तर लगेच आउट.
किती खोल आहे खाली, डायरेक्ट म्हणजे गाडी काढायची गरज नाही.
डायरेक्ट आणि एकदम भारी वाटतं इथं, जबरदस्त. आणि आता तुम्हाला मी थोडेफार इथले सिनेमॅटिक शॉट दाखवतो, ते पण बघून बघून घ्या.
इथं या धबधब्याच्या बाजूला हा धबधबा आहे आणि त्याच्या बाजूला आहे ना हे बघा, इथे इथले गाववाले आहेत, त्यांनी इथं मस्त मका वगैरे ठेवलं विकायला. चांगलं आहे पण हे, काहीतरी मेहनत म्हणून चांगलं आहे, खूप छान. इथं आहे ना, जेव्हा आम्ही तिथं होतो ना ते बाहेर प्रत्येक जण बोलत होता की आम्हाला भिजायचं नाही, आम्हाला भिजायचं नाही. थोडा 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 करून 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 हे बघा आमची गँग पूर्ण पाण्यात उतरले आता. आता झालं इथला मजा करून थोडीशी, भिजलो नाही मी पूर्ण, फक्त पाय भिजवले. आता निघूया इथनं बाहेर आणि आपल्या परत घरी जायला निघूया. आणि आता पोचलो आम्ही आणि इथं आपल्यावर जे हायलक्स आहे तिथं आता झालं आता सगळे रेडी आणि निघतोय आता. बघूया रस्त्याला कुठे जेवायला थांबलो तर थांबू, नाही तर मग डायरेक्ट घरी जाऊया आता. हे बघा, चला आता पॅकअप आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट मी आता रोडवरती.
आणि आता दुपारचे वाजले 2:30 आणि फायनली आता आम्ही परत आपल्या स्टोअरला पोहोचलोय.
हाय सूरज, कशी झाली राईड?
अरे धनेश, एक नंबर रे भाई, खूप मजा.
मजा आली? कधी व्हिडिओ बघायला भेटणार आम्हाला?
लवकरच.
चालेल चालेल.
इकडे काहीच पाऊस नाही, तिकडे जाम पाऊस आहे यार.
हा का?
हां, आता भाऊ आपले अर्धे रायडर साईकृपाला जेवायला थांबलेत आणि मी पोचलोय शॉपवरती. चला तर भेटू आता पुढे. ही गाडी जास्त काही माखली नाही, पण माखली थोडीफार.